यया जालिया मानसा काही युक्तीची कामी लागली नाही तरी निश्चळ होईल काही कैसेनी सांगे. म्हणजे आपला मनाचा विचार चाललेला आहे. योग मार्गामध्ये सर्वात अडथळा जर काय तर मनाचं चांचल्य हेच योग मार्गातलं सर्वात अडथळा आहे. भगवान काय म्हणतात की त्याला थोडी विरक्त दिली पाहिजे, यमनियमाची काही वाटा त्याला दाखवल्या पाहिजेत. यमनियमांच्या वाटा दाखवल्या म्हणजे मन हळूहळू आपल्या ह्याच्यात येईल म्हणाले. म्हणून हे आता ते मग त्या दिवशी कालची ओवी जी होती परवाची आपली, परी यमनियमांची या वाटा न वचेजे काही वैराग्यचे न करजे, केवळ विषय जळी ठाकीचे बुडी देऊनी, केवळ विषयामध्ये पूर्णपणे तुम्ही बुडून जाल आणि हे कराल आणि मग योग फार अवघड आहे म्हणून सांगाल, तर त्या म्हणण्याला काय अर्थ आहे का? म्हणजे करायचंच नाही काही आणि बोलायचं, हे जे म्हणणं आहे हे दोन्ही म्हणणं व्यर्थ आहे. म्हणून म्हणाले यया जालिया मानसा काही, म्हणून यासाठी काय केलं पाहिजे, काहीतरी या आपल्या मनाला जन्मापासून, जालिया, जालिया म्हणजे जन्मापासून, हा युक्तीची काही लागली कांबी लागली नाही, याला काही युक्ती तर्क वगैरे दिला पाहिजे, याला काही उपाय देत राहायला पाहिजे, जन्मापासून याला हे केलं पाहिजे, म्हणजे मग ते, ते हळूहळू हळूहळू तुमच्या ताब्यात येतं म्हणाले. हा तरी निश्चय होईल काही कैसे सांगे. आणि जर याला तशी तुम्ही सवयच लावली नाही, वाटच दाखवली नाही, तर हा निश्चय कसा होईल? नाही होणार, कारण त्याला ती सवयच नाही ना. कुठल्याही गोष्टीचा अभ्यास जोपर्यंत असणार नाही, अभ्यास म्हणा सवय म्हणा, सवय आणि अभ्यास एकाच अर्थी आहे, तर ते सवय अभ्यास जे आहे ते लावल्याशिवाय त्या मनाला काही होणार नाही म्हणाले. म्हणून त्याला लहान जन्मल्यापासून चिमटा जर तुम्ही त्याला बसवलाच नाही तर तो कसा होईल म्हणाले. म्हणूनही मनाचा निग्रह होय ऐसा उपाय जो आहे तो आरंभी मग नोहे कैसा पाहो. म्हणून त्या उपायाचा माणसाने मनाचा निग्रह ज्या ज्या उपायानं होतो तो उपाय पहिल्यांदा पाहिला पाहिजे. तुम्ही त्याला सवयच लावली नाही तर तो ते मन चंचल आहे, ते जाणारच. म्हणून म्हणाले की मनाचा निग्रह होय ऐसा उपाय जो आहे, मनाचा निग्रह होणारा असा जो उपाय आहे तो आरंभी तो सुरुवात करायला पाहिजे. मग नो हे कैसा पाहू, मग ते कसं स्थिर होत ते पाहूच बरं. त्याला उपाय एकदा आपण सुरू केला, आज उद्या परवा काय एखादं कमी जास्त प्रारब्ध वगैरे वशामध्ये डबल टिबल होतं. म्हणजे जसं त्या विद्यार्थ्याच्या बाबतीत आहे की नाही, कोणी किती अभ्यास करावा याचं उत्तर काय आहे? प्रत्येकाला आपापल्या बुद्धीनं करावं असंच उत्तर आहे, त्याला दुसरं उत्तर नाही आहे. हे पुस्तकं वगैरे लिहितात की नाही, अमुक करावं तमुक करावं, ते सगळे फोल आहेत, कारण व्यक्तिगणित गणित बदलतं. काय ते जे म्हणतात की असा अभ्यास करा, अशी स्मरणशक्ती वाढवा, असं होत नाही. व्यक्तिगणित गणित बदलतं. आता काही जण काय म्हणतात की तुम्ही असं करा की वाचा, लिहा आणि लिहून काढा, मग जे वाचलंय ते पुन्हा लिहून काढा, म्हणजे तुमच्या लक्षात राहतं. हा एक ढोबळ मानानं सगळेजण सांगतात.
आता कित्येक जण असे आहेत की वाचतही नाही तर लिहित आपलं लिहित नाहीत काही नाही, तरी त्यांचं वाचलेलं लक्षात राहतं. हा काही नियम आहे का की असंच झालं पाहिजे? काही जणांनी लिहिलं तरी लक्षात राहत नाही, दोन तीन वेळा लिहिलं तरी. म्हणजे शेवटी त्याचं एकच आहे की तुम्हाला जी पद्धत अद्वैत वेदांतामध्ये जसं एक प्रक्रियेच्या बाबतीत म्हटलंय की कोणती प्रक्रिया अवलंबावी, मनाला स्थिर करण्यासाठी ताटक करावं का का प्राणायाम करावा वगैरे वगैरे जे प्रश्न आहेत त्या सगळ्याला उत्तर हेच आहे की ज्याला जे सोपं वाटतं ते त्यानं पहिल्यांदा करावं. यया यया भवेत पुंसां व्युत्पत्ती प्रत्येगात्मनी सासैव प्रक्रिया साध्वी साचा सा, सासैव प्रक्रिया ज्ञेया साध्वी साचा नवस्थिता असं म्हटलंय. म्हणजे अद्वैत वेदांतामध्ये वेगवेगळ्या प्रक्रिया आहेत. वेदांत समजून सांगण्यासाठी वेगवेगळ्या प्रक्रिया आलेल्या आहेत. अवच्छेदवाद आला, आभासवाद आला, प्रतिबिंबवाद आला. कोणता वाद चांगला असा जर कोणी प्रश्न विचारला तर त्याला वार्तिककारांनी हे उत्तर दिलं की अमुक एक वाद चांगला असं काही उत्तर नाही आहे. ज्याला ज्या वादानं प्रक्रिया कळली आणि वेदांत कळला आणि दृढ निश्चय झाला हा ब्रह्मास्मी, त्याच्यासाठी ती प्रक्रिया चांगली. प्रक्रियेमध्ये अडकून राहण्यात काही अर्थ नाही. म्हणून ज्ञान ज्ञानोबाराय सुद्धा काय म्हणतात की या मनाचा निग्रह तुम्ही करायला सुरुवात करा लहानपणापासून. म्हणून आपल्याकडे हे सगळे पहिलेपासून जे नियम आहेत की नाही, स्नान झाल्याशिवाय जेवायचं नाही, आपलं काय स्नान झाल्याशिवाय संध्या वगैरे केल्याशिवाय पाणी प्यायचं नाही, जुने लोक असं करत होते. शक्यतो स्नान झाल्याशिवाय किंवा काही विशिष्ट जपाचा नियम झाल्याशिवाय काही खात नव्हते, पित नव्हते, असं खूप लोक जुने लोक करायचे. ते काय एक प्रकारे मनाला सवय लावणे, तितक्या वेळ थांब, नैवेद्य दाखवल्याशिवाय खायचं नाही, म्हणजे नैवेद्य वैशोध झाल्याशिवाय खायचं नाही, म्हणजे तितक्या वेळ थांब, तोपर्यंत मनाला म्हणजे झालं की लगेच उठलं की पशु जसं गेले की कधी कधी खातात. आपलं जीवन काही पशु नाही आहे. मनुष्याच्या जीवनातलं सर्वात वैशिष्ट्य काय मनुष्य जीवनात आणि पशु जीवनामध्ये, तर धर्मोही तेषाम अधिको विशेष. मनुष्यत्व मनुष्यत्व म्हणजे काय तर धर्म. पशु जीवनामध्ये आहार, निद्रा, भय आणि मैथुन या चार गोष्टी मनुष्य जीवनात आणि पशु जीवनात समान आहेत. फार तर फार आपल्याला वाणीला बोलता येतं, त्यांना बोलता येत नाही असं आपण म्हणतो, पण त्यांची भाषा असतेच, हे लक्षात ठेवा. आपल्याला कळत नाही म्हणून आपण म्हणतो त्यांना बोलता येत नाही, असं नाही आहे. त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ती वाणी वापरतातच. आणि जुन्या काळामध्ये काही राजे लोकांचे वगैरे आपण गोष्टी ऐकलेल्या आहेत की त्यांना ती भाषा कळते म्हणून. मग पशुला पशुची भाषा कळते, एका कुत्र्याला दुसऱ्या कुत्र्याची भाषा कळते, त्यामुळे ते एक ओरड भुंकलं की दुसरं भुंकतं की नाही, ते प्रतिसाद देतच की नाही. म्हणजे याचा अर्थ ती भाषा त्यांची त्यांची त्यांना माहिती आहे. तर बोलणे हे माणसाचं वैशिष्ट्य असं आधुनिक लोक म्हणतात, पण ते फोल आहे हे मला सांगायचं. मला सांगण्याचं काय तात्पर्य आहे की ते फोल आहे, कारण की बोलणे ठीक आहे, आपल्या पद्धतीने ते बोलत नसतील, पण ते एकमेकामध्ये सुखदुःख वाटतात. काही येणारी काही म्हणतात त्याला काही जर हे येत असेल, त्यांच्यावर संकट वगैरे येणार असतील तर ते एकमेकाला सांगतात आणि त्यांना कळतं, ते ती जागा सोडून जातात वगैरे, ते संकेत देतात. म्हणजे संकेत, भाषा तरी काय एक प्रकारे संकेतच आहे ना. भाषेचा आपण म्हणतो संकेतच आहे. आता या शर्टाला शर्ट का म्हणायचं याचं उत्तर कोणाकडे तरी आहे का?
एक प्रकारचा संकेत आहे की या पदार्थाला हे म्हणा तुम्ही, एवढंच उत्तर आहे, त्याला दुसरं काही उत्तर नाही आहे. संस्कृत भाषा असो, मराठी भाषा असो, कोणती भाषा असो, त्याच्यामध्ये घटाला घट का म्हणायचं? काय उत्तर आहे? संकेत आहे तो, ठरवलं की बा यांना घट पण आहे, ठरले ठरले सगळे घट म्हणतात, झालं, संपला विषय. म्हणजे संकेतासाठी ते पण एक भाषा वापरतात. म्हणून आहार, निद्रा, भय, मैथुन आणि भाषा या पाचही गोष्टी मनुष्य जन्मात आणि पशु जन्मामध्ये समान आहेत, हे लक्षात घ्या. कमी जास्त अधिक कमी जास्त असेल, कोणाला जास्त भीती असेल, कोणाला कमी भीती असेल, कोणाला जास्त विषय वासना असेल, कोणाला कमी वासना असेल, तो भाग सोडून द्या, तो मुद्दा मुद्दा नाही. पण समानता जर काढली तर हे सगळं आहे. मग मनुष्याचं वैशिष्ट्य काय? धर्म. धर्मो हि तेषाम अधिको विशेषा. म्हणून धर्म आपल्याला काय करतं? सवयी लावते. मनाला मनाला आवर घालण्याच्या सवयी आहेत की सकाळी हे झाल्याशिवाय करायचं नाही, ते झाल्याशिवाय पाणी प्यायचं नाही, असं करायचं नाही. आता या डॉक्टर लोकांनी या गोळ्यांच्या नावाखाली सगळं उडून टाकलं आहे की नाही? आपणही त्याच्या नावाखाली आपणही त्याच्यासारखंच वागायला लागलो. माझं म्हणणं त्याचं उत्तर असं असतं की सकाळी आठ वाजेपर्यंत जर खाल्लं नाही तर आपल्याला जर त्रास होत असेल तर सात वाजेपर्यंत तुम्ही नियम करा ना. कशाला त्या डॉक्टरला सांगताय की नाही नाही माझं होत नाही म्हणून? माझं हे त्याला उत्तर आहे. किंवा काही लोक काय करतात म्हणजे आपल्या या नियमांच्या म्हणजे किंवा या औषध गोळ्यांच्या नावाखाली आपण आपल्या इंद्रियांना ढील देतो, हे लक्षात घ्या. माझं तात्पर्य काय ते लक्षात घ्या की आपण त्या इंद्रियांना ढील देतोय. हां, आता काय ते उष्णता कमी करण्यासाठी डॉक्टर लोक कांदा खा म्हणून सांगतात. तेवढा एकच उपाय काय जगामध्ये, दुसरा कुठला उपाय नाही उष्णता कमी करण्याचा. गुलकंद आहे, तूप आहे, ते काही सांगत नाहीत. कांदा कांदा ह्यांना खायचा असतो, <laughs> हे मूळ उत्तर असतं. कांदा ह्यांना खायचा आहे. मग नाही नाही ते चातुर्मास पण आम्ही पूर्वी पाळत होतो, पण आता डॉक्टर म्हणले की ते खा म्हणून आम्ही खायलो. हे काय उत्तर आहे काय? त्या डॉक्टरला त्यातलं काय कळायलंय? डॉक्टर आरोग्याच्या दृष्टीने ठीक आहे, आणि नाहीतरी त्याची डॉक्टराची कुठल्याही डॉक्टराचा आजची तर स्थिती अशी की त्याला एकही रोग बरा करता येत नाही. आणि मेडिकल असं सध्या असं झालेलं आहे की एकही रोग पूर्णपणे बरा करणं हे सध्या मेडिकलनं पूर्णपणे बंद केलं. म्हणजे ते तसे औषधच काढत नाहीत ते. कारण त्याचं एक कारण आहे की सध्या या जगामध्ये तुम्ही त्यांची गिऱ्हाईक झाला पाहिजे. दोनच मानसिक राज्य करायला विचार करेल तुम्हाला सध्या जगाचं तुम्हाला गणित सांगतो. एक तुम्ही त्यांचे मतदार झाला पाहिजे, नाही तर ग्राहक झाला पाहिजे, संपला विषय. कळलं का? दुसरा विषयच नाही आहे काय, मतदार नाही तर ग्राहक, याच्या पलीकडे काही नाही आहे. त्यामुळे ते काय करतात, ते आपल्या धर्मावर घाला करतात, आपण त्याच्या नावाखाली हे करतोय. मग माझं म्हणणं असं की तुम्हाला जर आठ वाजेपर्यंत खायला सहन होत नाही तर सात वाजेपर्यंत करा, थोडं तरी मनाला लावा ना सवय. त्याच्या नावाखाली उलट खा खा करणं म्हणजे हे जे आधी आता ही पद्धत आहे ना, डॉक्टर कुठल्या डॉक्टरांचा जर तुम्ही आता नीट विचार केला, मेडिकल सायन्स पूर्वी असं म्हणत की पुन्हा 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 खा, आता म्हणायला नको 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 नको, आता इन्शुलिन तयार होत नाही म्हणायला लागले. म्हणजे खा खा करणं हे खरंच आहे की खा खा करूच नाही. खा खा जर केलं तर काय म्हणतात त्याला अन्नच होत नाही. उलट आपल्या महाभारतात एक फार सुंदर एक ठिकाण सांगितलं. सो महाभारतामध्ये समजा एखाद्याला एकादशी जमली नाही तर त्यानं काय करावं असा एक प्रश्न आहे. शा शांती पर्वामध्ये युधिष्ठिरानं विचारलेला आहे यांना भीष्माचार्य. तर भीष्माचार्याने असं सांगितलं, दोन जेवणाच्या मध्ये दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण याच्यामध्ये आणि याच्या आधी मागे पुढं जर तो मनुष्य काही जर खात नसेल तर तो नित्य एकादशी करणार आहे. सध्या दीक्षित तेच सांगतायत, <laughs> दीक्षित डाएट काय सांगते तेच सांगते तुम्हाला, दुसरं काहीच सांगत नाहीये की ती एकादशी करणार, नित्य एकादशी म्हणाले तर त्यांना स्वतंत्र एकादशी नाही केली तर चालतील. अर्थात अर्थवादात्मक वाक्य आहे, या वाक्याचं तात्पर्य लक्षात घ्या की याचा अर्थ असा की जास्त खायचं नाही. आणि आपल्याकडे एक जुनी कथा पण आहे, म्हणजे पूर्वी कीर्तनकार वगैरे सांगायची ती कथा की त्या नंदी बैल जो होता त्याला महादेवाने असं सांगितलं होतं की दोन टाइम स्नान आणि एक टाइम जेवण करायला कर असा निरोप दिला होता त्याला पृथ्वीवर. त्यानं नेमकं बैल असल्यामुळे उलट सांगितलं, <laughs> कळलं का? त्यानं उलट दिलं की त्यानं काय केलं, एक टाइम स्नान आणि दोन टाइम जेवण सांगितलं. त्यामुळे आपण दोन टाइम जेवण करायला, नाही तर दोन टाइम जेवण फार शरीराला आवश्यक नाही आहे. कळलं का? आयुर्वेदाचे जे सुभाषित आहेत त्यात तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की एक टाइमाचं जेवण बल पुरतं, दोन टाइमाचं जेवण हे अधिक बल देतं एवढंच आहे. पण दुसऱ्या टाइमाचं जेवण न केल्याने तुमचं काही फार नुकसान होतं असं नाही, उलट एक टाइमाचं जेवणच जास्त चांगलं आहे असं आयुर्वेदाचं म्हणणं आहे. असू द्या, मी हे काय सांगायलो या सगळ्याच्या तात्पर्यातलं की मनाला तुम्ही तशी सवय लावली पाहिजे. ज्ञानोबाराय तेच म्हणतात, जर तुम्ही उपायच केला नाही, मग उपाय जर नाही करता तर ते मन चंचल म्हणण्यात काय अर्थ आहे? हे कोणी म्हणावं? ते मागे जसं उपासनामध्ये मन लागतं की नाही लागत हे कोणी म्हणावं? जो उपासनेला बसेल, जो उपासना करेल, करत राहील त्यांना म्हणलं पाहिजे की लागते नाही लागते. आपण ते करतच नाही, आधीच सांगतो नाही मन लागत नाही, मग मन नाही लागत तर कशाला करण्यात काय अर्थ आहे, उगीच बसलं तर काय अर्थ आहे, झालं गेलं वाया. म्हणजे दोन्ही करत नाही, शरीरही करणं करत नाही, यानंही करत नाही. पण असं नाही ना, तो उपासनेचा साक्षात्कार असतो. गुरुजींचं आमचं म्हणणं हे, आणि गुरुजींचं हे जे उत्तर आहे हे महाभारतातून आहे. कस्तुरी गुरुजींनी जे उत्तर दिलं की नाही की त्यांना विद्यार्थ्यांनी जेव्हा असा युक्तिवाद, म्हणजे मी नेहमी म्हणतो की वेदांत हा आपल्या सोयीसाठी फार चांगला वापरता येतो, युक्तिवाद व्यवस्थित करता येतो वेदांताचा. तर ते युक्तिवाद मुलांनी केला होता, त्या गुरुजींनी असं सांगितलं की आपल्याला उपासनेला हा साक्षात्कार दिला काय की तुझं मन अजून तयार नाहीये, उपासना करण्या इतकं किंवा उपासनेमध्ये एकाग्र होण्या इतकं अजून तुझं मन तयार नाही, तुला खूप अभ्यास करावा लागणार आहे. हे पहिल्या दिवशी सांगितलं तिला. हा उपासनेचा मोठा साक्षात्कार आहे की आपण बसलो जपला जपाला आणि मन नाही लागलं, याचा अर्थ हा आहे की तो उपासनेचा साक्षात्कार आहे. महाभारतकार तसंच म्हणतात. किंवा पुरी शंकराचार्यांनी सुद्धा याच्यावर एक व्हिडिओ केला आहे, त्यांचं त्यांनी एक उदाहरण छान दिले. ते म्हणले एखादी खोली आहे, ती खोली बंद आहे काही वर्षाची, आणि ती काढली आणि तुम्ही झाडून काढायला लागला तर एकदम कसं तिथला सगळा कचरा असा ती धूळ उडते की नाही?
हो.
हा, मग ते काय करावं लागतं तुम्हाला, हळूहळू त्याच्यावर पाणी मारत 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 ते झाडावं लागतं.
हं.
का तर काही वर्ष तुम्ही त्याच्यात ते झाड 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 काढलेलंच नाही. तसं एकदम जर तुम्ही जपाला बसला, एकदम जर तुम्ही साधनेला बसला तर ते मन उचल खातं, म्हणजे ते मनामध्ये असलेले ती सगळी धूळ एकदम उडते.
हं.
त्याला एकच पर्याय, हळूहळू हळूहळू हळू ते पाणी टाकत टाकत हळूहळू झाडून काढणे. तसं ते मनाची मशागत हळूहळू हळूहळू करणे हे त्याला पर्याय आहे. म्हणून ज्ञानोबा म्हणतात की आधी हे तुम्ही करा. या या म्हणून मनाचा निग्रह ऐसा उपाय जो आहे तो आरंभी, मग नोहे कैसा पाहू. जर हे तुम्ही आरंभ केला आणि आरंभ केल्यानंतर मन तुमच्या ताब्यात येतच नाही असं जर तुम्ही म्हणायला लागलात तर कसं येत ते पाहू, असं होत नाही. खरोखर किती माणूस काही म्हटलं तरी मन किती चंचल आहे सगळं आहे, पण मनाला एकदा तुम्ही हळूहळू हळू ताब्यात घ्यायला लागला त्याला ती सवय लावायला लागला ते तुमचं ऐकतं, ते तुमच्याकडे यायला लागतं, हळूहळू ते यायला लागतं. हा एवढं खरं की वाईट सवयी लवकर लागतात, चांगल्या सवयी थोडं उशिरा लागतात, कारण तो मूळ प्रवृत्ती आहे. तरी योग साधन जुतके ते अवघे सगळं लटिक आहे काय, मूर्ख म्हणजे व्यर्थ आहे का? योगी ज्या अर्थी सांगता, योग शास्त्र ज्या अर्थी सांगते की मन ताब्यात येते, त्या अर्थी ते ताब्यात आलंच पाहिजे. हा त्याचा दुसरं हे आहे. या अर्थी शास्त्र सांगते म्हणजे शास्त्र मूर्ख आहे का, शास्त्र व्यर्थ आहे का? नाही. कारण शास्त्र जे केलेले लोक आहेत ते लोक हे त्याला काय म्हणतात, ऋषयो साक्षात्कृत धर्माणु बभूवु असं म्हटले. ऋषी जे लोक आहेत त्यांना त्या धर्मांचा साक्षात्कार झालेला आहे. त्या धर्माचा काय झालं? साक्षात्कार. त्यांनी जे जे मांडले आपल्याकडे चार्वाकापासून ते अद्वैत शंकराचार्यांच्यापर्यंत उत्तरोत्तर दर्शन आहे. चार्वाक हा सर्वात नास्तिक दर्शनकार आहे, पण त्याने जे मांडलंय ते त्याच्या अनुभवाचं मांडलंय. बौद्धांनी जे मांडलं ते त्यांच्या अनुभवाचं मांडलं, जैनांनी जे मांडलं ते त्यांना आणलेला अनुभव आहे तो अनुभव त्यांनी मांडला. हा अनुभवाची उत्तरोत्तर स्थिती आहे. शंकराचार्यांनी अद्वैताची अनुभूती आली तर ती अद्वैताची अनुभूती मांडली. म्हणजे दर्शन जे आहे आपल्याकडे, दर्शनाला इंग्रजीमध्ये फिलॉसॉफी म्हणतात, पण फिलॉसॉफी हा शब्द दर्शन या शब्दाचा तसा समानार्थक होत नाही. आपल्याकडे दर्शन शब्दाचा अर्थ काय आहे? दृश्यते अनेन इति दर्शनम. सहा दर्शन आहेत ना, सहा शास्त्र म्हणजे काय? सहा दर्शन. तर ते सहा दर्शन म्हणजे काय, तर ज्याच्याद्वारा आपल्याला त्या तत्वाचा साक्षात्कार होतो त्याला दर्शन म्हणतात. म्हणजे योगशास्त्र जर तुम्ही केलं तर योगशास्त्राच्या द्वारा योगाची जी प्रक्रिया आहे ती जर अवलंबिली व्यवस्थित तर तिथं तत्व साक्षात्कार होतो. म्हणून ते म्हणतात की हे दर्शनशास्त्र काय लटकं आहे का उगीच, म्हणजे त्यांनी उगीच काही व्यर्थ सांगितलं का जुन्या लोकांनी, असं नाही, त्या लोकांनी स्वतः अनुभव घेतलाय.
कुठलंही शास्त्र असो त्याच्यात तीन अनुभव महत्त्वाचे, श्रुती, युक्ती आणि अनुभूती म्हणजे स्वानुभव. समर्थांच्या भाषेत बोलायचं म्हणजे शास्त्र प्रमाण, गुरुप्रमाण आणि स्वप्रमाण, आत्मप्रमाण. आत्मा शास्त्र प्रचिती, गुरुप्रचिती आणि आत्मप्रचिती असा समर्थांचे शब्द आहेत. तोच अर्थ आहे श्रुती, युक्ती आणि अनुभव. श्रुत्यादयः अनुभवादयश्च यथासंभवम यह प्रमाणम असं आचार्य म्हणतात की शास्त्रामध्ये सर जी जी प्रमाण आहेत त्यात सर्वात महत्त्वाचं कोणकोणते प्रमाण आहेत? श्रुती तर प्रमाण आहेच, ती शास्त्र प्रचिती, शास्त्र सांगितलं. पण शास्त्रानं सांगितलेली प्रचिती ही परोक्ष असते. शास्त्र सांगितलं योगानं असं मन काय होतं, एकाग्र होतं, प्राणायाम केला म्हणजे मन ताब्यात येतं, योग चित्तवृत्ती निरोधा सांगून टाकलं त्याने. पण हे झालं शास्त्रानं सांगितलं, ते कसं होतं हे कोण समजून सांगणार? ते गुरु. म्हणून ती गुरुची प्रचिती असते. ह्या दोन्ही परोक्ष प्रचिती आहेत आपल्या दृष्टीनं, साधकाच्या दृष्टीनं. गुरुला स्वतःची प्रचिती आलेली असते, तो भाग वेगळा, पण गुरु जेव्हा आपल्याला सांगत असतो तेव्हा ती आपल्या दृष्टीने ती प्रचिती परोक्ष प्रचिती असते. नंतर ती आत्मप्रचिती उतरली पाहिजे. म्हणजे जे शास्त्रानं सांगितलं ते युक्तीनं गुरु सांगतात, म्हणून शास्त्र प्रचिती, युक्ती प्रचिती, शास्त्र युक्ती, आणि ते मग अनुभव जो आहे तो आपण घेतला पाहिजे. त्या युक्तीचं परिणती आपल्यामध्ये झाली पाहिजे. म्हणजे त्याच्याबद्दल येणारी जी शंका आहे ते गुरु युक्तीच्या द्वारा निराकरण करत असतात. म्हणून शास्त्र प्रचिती, गुरु प्रचिती आणि आत्मप्रचिती किंवा श्रुती, युक्ती आणि अनुभव हे शास्त्र. म्हणून इथं ज्ञानोबाने अर्जुनाला दाटतायत, त्याला म्हणतायत की म्हणून तरी योग साधन युक्ती ते अवघेची काय लटिके, जेवढं योग साधन सांगितलं ते काय सगळं व्यर्थ गेलं का? हे जे हे वाक ओवी त्या लोकांना पण ऐकवली पाहिजे जे हरिपाठातलं ते घेतात की नाही, वायाची उपाधी दंभ ऐसा म्हणून ते योग मार्गाला, त्यांना ही पण सांगितलं पाहिजे. ज्ञानोबा इथं हे पण म्हणलेले. तात्पर्य काय असतं, एखादा मनुष्य ज्यावेळेस एखादा प्रसंग मांडत असतो त्यावेळेस त्याला शास्त्रामध्ये तरी असं म्हटलंय, अर्थवाद म्हणतात आमच्याकडे, एखाद्या गोष्टीची स्तुती करणं, ती स्तुती करत असताना दुसऱ्या गोष्टीला थोडासा कमीपणा सांगितलेला असतो. तात्पर्य त्या गोष्टीचं कमीपणा करण्यात नसतं, समोरच्याची स्तुती करण्यामध्ये असतं जास्त. जसं किती चांगलं जेवण झालं, वा फार चांगलं जेवण झालं, आता रात्री जेवायची गरज नाही, असं किती म्हटलं तरी रात्रीच्याला पुन्हा विचारतोच ना आपण, रात्रीचं जेवण पुन्हा काय झालं, काय करणार जातो स्वयंपाक विचारतो की नाही, म्हणजे दुपारचं काय ती स्तुती झाली. ती स्तुती काय, त्याचा तात्पर्य अर्थ एवढाच, स्वयंपाक चांगला झाला होता, याच्या पलीकडे तात्पर्य अर्थ नसतो. नंतर उपाशी राहायचा असा तात्पर्य अर्थ अजिबात नसतो, हे लक्षात ठेवा, कळलं का? त्याचा तात्पर्य अर्थ स्वयंपाक चांगला असणे. तसं आहे की एखादी वाक्य जर सांगितलं तसं, म्हणून ज्ञानोबा इथं म्हणताय की ज्या अर्थी शास्त्रकारांनी सांगितलं, कारण शास्त्रकार हे जे आहेत त्यांना त्याचा अनुभव आलेला आहे, त्यांनी तो अनुभव घेतलेला आहे. आजचा जसा एखादा सायंटिस्ट आहे, त्याने त्याचा अनुभव घेतलाय. सा आपण सायन्स बोलतो म्हणून ऐकतो ना, नाहीतर काय प्रचितीचा जर विचार केला, हे लोक जसे आक्षेप घेतात तसं आपल्याला आक्षेप घेता येत नाही असं थोडीच आहे. गोल पृथ्वी फिरते, आपल्याला कोणाला अनुभव येत नाही, अजिबात येत नाही. किती त्या शा स्वतः त्या ज्यांना सांगितलं त्या शास्त्रज्ञाला येत नाही. तुम्हाला मी सांगतो, तो त्या प्रयोगशाळेत बसलेला असेल त्याला येत नाही. आला जर अनुभव पृथ्वी गोल फिरते तर त्याला चक्कर आलेली असते, म्हणजे त्याची प्रकृती बिघडलेली असते. कळलं का? म्हणजे त्याची प्रकृती जर बिघडली तर त्याला तो अनुभव येतो. चांगली प्रकृती असेल तर अनुभव येत नाही. काय येत नाही? काही कारण आहे की तुम्ही समान गतीमध्ये असता त्यामुळे तुम्हाला ते येत नाही वगैरे असं विज्ञान सांगतो, पण येत नाही, अनुभव येत नाही हे तर खरं आहे की नाही? मग हे खरं का मानायचं? कारण त्यांनी ती प्रचिती घेतली. ज्यांनी हा सिद्धांत मांडला आहे त्यांनी तेवढी वर्ष त्यात घालून अभ्यास करून ते मांडलेलं आहे, प्रचिती दिलेली आहे. तर त्यामुळे त्यांचं जसं आपण मानतो तसं योगादिक शास्त्र सुद्धा ही तशीच आहे. असं होत नाही. आता हे संपूर्ण जगत आहे, हे संपूर्ण जगत व्यवस्थित चालतं की नाही? वेळेवर सूर्योदय होतो, वेळेवर सूर्यास्त होतो, आहे की नाही? वेळेवर साधारणपणे ते ऋतुमान सुरू होतं, ते नक्षत्र भ्रमण, ग्रहांचं भ्रमण वगैरे व्यवस्थित सगळं चालू असतं. मग हे जे सगळं आहे, हे जे व्यवस्थितपणा आहे, हा व्यवस्थितपणा हा ॲक्सिडेंटली असू शकतो का? याच्यावरून मग शास्त्रकार म्हणतात की कोणतरी करता असला पाहिजे. ज्या अर्थी एवढी नियमितता, याला ऋत असं म्हणतात. विश्वाची ही जी घडी आहे ही घडी व्यवस्थित जी चालायली त्याला म्हणतात ऋत. तर ऋत जे आहे त्या ऋताच्यासाठी म्हणून सांगतोय मी तुम्हाला की त्याचा कोणतरी करता असला पाहिजे असं शास्त्रकार म्हणतात. म्हणजे शास्त्रकारांनी युक्तीनं आणि स्वानुभवाने ते स्वीकारलेलं आहे. म्हणून मन खूपच चंचल आहे आणि ते आपल्या ताब्यात घेणंच शक्य नाही. तू जो सांगतोय तो योग व्यर्थ आहे, तो आपल्याला होणारच नाही, असं अर्जुनाचं रडणं आहे ना. अर्जुन म्हणाला ना, हे साम्य आपल्याला काही कळ चंचलत्वात गती स्थिरा, चंचल असल्यामुळं मनाच्या चंचलामुळे तू जो साम्य योग सांगितला तो अवघड आहे वगैरे. त्याला ज्ञानोबारायांनी हे उत्तर दिलंय की असं नाहीये, तरी योग साधन जितके ते अवघेची काय लटके परी आपण या अभ्यासून टाके ह्याची म्हणे. याचं खरं उत्तर आहे की तू अभ्यास करत नाहीस. आपण भया अभ्यासून टाके, आपण अभ्यास न करता उभं राहतोस आणि बोलायला लागलास की चंचल मन आहे. अभ्यास जर केला तर तुझ्या लक्षात येईल मन चंचल ही वस्तुस्थिती आहे, ती काही नाकारायची नाही, पण ते ताब्यातच येत नाही. वायोरिव सुदुष्करम म्हणून ज्याने सांगितलं, वायू जसं ताब्यात येणं कठीण आहे, त्याचा दृष्टांत जो आहे ना तो अशक्य प्राय गोष्टीतला आहे. अर्जुनानं जो दृष्टांत दिला, वायू जसं आपल्या ताब्यात धरता येत नाही तसं मन आपल्या ताब्यात धरता येत नाही म्हणा. दृष्टांत म्हणजे वायू अशक्य प्राय आहे तसं मन अशक्य प्राय असं त्याला सुचवायचे, म्हणून त्याला हे उत्तर आहे की तू अभ्यास न करता हे बडबड करायला लागलास म्हणे. म्हणून परी अभ्यास आपण पण अभ्यासून टाके हेची म्हणे अंगी योगाचे होय स्थळ बळ तरी मग केतुले चपळ काय महदादी हे सगळं आपण हे. हा, जर अंगामध्ये हे जर आपलं बळ आलं, कशाचं योगाचं जर बळ असेल तर म्हणजे हे कसं चपळ राहते पाहूत.
म्हणजे याचा अर्थ ज्ञानोबा, कारण आता हे ज्ञानोबाराय स्वतःच स्वानुभव बोलतात ना, ज्ञानोबाराय स्वतः योगी, त्यांना योगाचं सगळं ज्ञान आहे, नाथ परंपरा आहे की नाही, पण त्या योगाच्या ज्ञानामुळे ते एवढं जोरात बोलतात योगशास्त्रामध्ये त्यांचं एवढं. म्हणून म्हणाले जर अंगात योगाचं बळ आहे आणि मन तरी चंचल राहतं, कसं राहतं भाऊ? हा, अंगी फार चांगलं वाक्य, योगाचे होय बळ तरी मन केतुले चपळ, ते कसं चपळ राहील? हा, काय महदाते सकळ आपण हे की योग मार्गाचा आपण राहून चम हे करून हे मन चंचल कसं राहतं. आणि महदादी जे आहे, महत म्हणजे हे तत्व, महत अहंकार हे सगळे तत्व आहेत, सांख्यांचे तत्व, महत अहंकार वगैरे षोडश अहंकार जे सांख्यांनी चोवीस तत्व मानलेत ना, निरीश्वरवादी जे सांख्य आहेत ते चोवीस तत्व मानतात, आणि सेश्वरवादी जे सांख्य आहेत ते पंचवीसावं पुरुष नावाचं एक तत्व मानून पुन्हा सव्वीसावं त्यांच्यातला ईश्वर जो आहे तो योगानं संपन्न विभूती संपन्न असा जो पुरुष तो ईश्वर असं त्यांचं म्हणणं आहे, असं ते मानतात. तर हे सगळे जे आहे ते आपोआप कसे होतील? कारण मन चंचल जर असते तर हे सगळं सिद्ध होणार नाही म्हणाले की मोठमोठे लोकांच्या अंगातही जे चांचल्य आपल्या योगाचं बळ दिसतं ते मन चंचल असेल तर ते होणार नाही. म्हणून उलटं त्यांनी सांगितलं की मन योग तू अभ्यास करते म्हणून तू बोलतोयस, ज्याच्याजवळ योगाचं बळ आहे तो असं काही बोलणार नाही. ते तर अर्जुन म्हणे निके देव बोलते ते न चुके, सात योग बळेसी न तुके मनोबळ. तो म्हणाला, अर्जुन म्हणाला, देवा तू जे सांगतोस ते सगळं खरं आहे, पण मला अजूनही असं वाटतं की योग बळाला काही मनोबळ तुकत नाही, म्हणजे खाली वाकत नाही, योग बळापेक्षाही मनोबळ थोडं जास्त जोरातच आहे असं म्हणतो. तरी तोच योग कैसा केवी जाणो, आम्ही योतुले दिवसी याची मातुरी मातुही नेणो, म्हणून मनाती जी म्हणो अनावर हे. भगवान अर्जुन म्हणतो की तो योग कसा आहे हे आम्हाला आतापर्यंत माहीतच नाही आहे, ते एक कारण आहे. आमच्यासमोर आम्ही फक्त मनातच विचार केला, आतापर्यंत आम्हाला योग माहीत नाही, त्याची मातही आम्हाला माहीत नाही या दिवसापर्यंत म्हणाले, म्हणून आम्ही मनातला म्हणतोय की मन चंचल आहे वगैरे म्हणून. म्हणून आता इथून पुढं योग परिचय तुम्ही आम्हाला करून द्या असं ज्ञानोबा आपलं अर्जुन भगवंताला म्हणतोय. काय म्हणाल बघा, हा आता अवघ अघवे या जन्मा तुझे नि प्रसादी पुरुषोत्तमा. आता इथून पुढं आजवरी झालं, आम्हाला आतापर्यंत योगाची माहिती नव्हती, योग कशाला म्हणतात ते माहीत नव्हतं. योग दोघांचा आहे बरं, एक पातंजल योग वेगळा आणि हिरण्यगर्भापासून उत्पन्न झालेला योग वेगळा आहे. पतंजल आणि हिरण्यगर्भाच्या पासून झालेल्या योगाचंच सार सार संग्रह सांगितलेला, आता जे आपल्यासमोर उपलब्ध आहे तो मूळ हिरण्यगर्भाच्या योगाचाच सार संग्रह आहे असं आहे. हा आता अगवे या जन्मा तुझे नि प्रसाद पुरुषोत्तमा योग परिचय आम्हा झाला आधी. आता या संपूर्ण आयुष्यात तुझ्या कृपाप्रसादाने आज आम्हाला योगाची ओळख झाली, नाही तर जोपर्यंत आम्हाला योग माहीत नव्हता तोपर्यंत आम्ही असं समजत होतो की योग बळाच्या पुढं मनोबळ हे जास्त सामर्थ्य आहे. आता तू सांगतोस तर ते आम्हाला सांगू दे.
म्हणून पुढं काय करायचं विचारतो की योग कसा असतो वगैरे असा प्रश्न आहे. त्याला भगवंत पुढं उत्तर देत आहे, तो सगळं आपण बघूया. अवधूत चिंतन श्री गुरु.